नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. पुणे मुंबई महामार्गावर आकुर्डी येथे ट्रक बंद पडल्यामुळे वाहतूक कोंडी, पोलिसांचे दुर्लक्ष, नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले. निगडी ते पिंपरी दरम्यान सुरू असलेल्या मेट्रो प्रकल्पाच्या कामामुळे पुणे मुंबई महामार्गावरील वाहतूक व्यवस्था पूर्णतः कोलमडली आहे. आज सकाळपासून आकुर्डी परिसरात रस्त्याच्या मध्यभागी एक मालवाहू ट्रक बंद पडल्याने प्रचंड वाहतूक कोंडी झाली. विशेष म्हणजे या ठिकाणी वाहतूक पोलिसांचा पूर्ण अभाव होता, ज्यामुळे सामान्य नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. खड्ड्यांमुळे ट्रकचा पाटा तुटला. स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार महामार्गावर मेट्रोच्या कामामुळे रस्त्यावर अनेक मोठे खड्डे पडले आहेत. नागरिकांनी पुढाकार घेतला. ॲड गणेश जाधव व काही स्थानिक नागरिकांनी पुढाकार घेत हा विषय वाहतूक पोलिसांच्या निदर्शनास आणून दिला. मात्र तरीही पोलीस बघ्याची भूमिका घेत असल्याचे दिसून आले. परिणामी शेकडो वाहनचालकांना आणि प्रवाशांना किमान दोन ते तीन तास वाहतूक कोंडीत अडकून राहावे लागले. प्रशासनाकडून ठोस उपाययोजना अपेक्षित. रोज सकाळी व सायंकाळी या मार्गावर अशीच परिस्थिती निर्माण होते. मेट्रोच्या कामामुळे आधीच रस्ता अरुंद झाला असून यामध्ये वाहतूक पोलिसांची अनुपस्थिती ही परिस्थिती अधिकच गंभीर बनवते. नागरिकांनी वरिष्ठ पोलीस अधिकारी व पीएमसी प्रशासनाकडे याची तात्काळ दखल घेऊन उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.